नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. या बावीस तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिरात रामललाची प्रतिष्ठापना होणार आहे. एक असा दिवस ज्याची देशातील लोक पाचशे वर्षांपासून वाट बघत आहेत. एक असा दिवस ज्याची वाट बघत बघत अनेक पिढ्या संपल्या. एक असा दिवस ज्याच्या लढाईत अनेक जणांनी आपला प्राण गमावला. एकदा विचार करून बघा, सोळाव्या शतकातही अशी माणसं होती ज्यांचं स्वप्न होतं की अयोध्येत rammandir व्हावं. अठराव्या शतकात अशी माणसं होती जी पहिल्यांदा राम मंदिरासाठी न्यायालयात गेली होती. अशी माणसं होती ज्यांनी आपल्या आयुष्याचे पन्नास वर्षे न्यायालयीन लढाईत राम मंदिरासाठी घालवली. आज ती माणसे आपल्यात नाहीत आणि ते हा दिवस पाहू शकत नाहीत. आणि एकीकडे आपण आहोत जे आपल्या हयातीतच राम मंदिराचं निर्माण आणि प्रतिष्ठापना पाहणार आहोत. जे rammandir पाचशे वर्षापूर्वी पंधराशे अठ्ठावीसमध्ये बाबरने पाडले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये या राम मंदिराच्या संघर्षाची पाचशे वर्षाची कहाणी मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण आपण जाणावे की हा संघर्ष किती जुना आहे आणि या संघर्षाचे काय महत्त्व आहे. कारण rammandir हा जरी हिंदूंच्या आस्थेचा विषय असला तरी या मुद्द्याचं मोठ्या प्रमाणात राजकारण केले जाते आणि असंही म्हटलं जाते लोकसभेच्या पार्श्वभूमीवर या मंदिराचं मंदिर अपूर्ण असतानाही उद्घाटन केलं जाते आणि यात काही प्रमाणात तथ्यही आहे. पण एक ram भक्त म्हणून माझं एक कर्तव्य आहे की कोणत्याही प्रकारच्या राजकारणाला बळी न जाता या राम मंदिराच्या निर्माणासाठी संघर्ष केलेल्या हजारो ram भक्तांच्या संघर्षाची कहाणी आपल्या नव्या पिढीपर्यंत पोहोचवावी. तर माझी आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ शेअर जरूर करा. बाबरने पंधराशे अठ्ठावीसमध्ये श्रीरामाचे मंदिर पाडून मस्जिद बांधली, जे मंदिर श्रीरामाचे पुत्र कुश यांनी बांधले होते. त्यानंतर सन सतराशे सत्तरमध्ये म्हणजेच बाबरी मस्जिद बांधल्याच्या एकशे नव्वद वर्षानंतर जयपूरचे राजे जयसिंग द्वितीय यांनी मस्जिदीजवळच एक रामचबुतराचे निर्माण केले, जेणेकरून हिंदू तिथे पूजा करू शकतील. हा तो काळ होता ज्यावेळी भारतात मुघल सत्ता पूर्ण ताकदीने उभी होती आणि या काळात मशिदीमध्ये मुस्लिम बांधव नमाज पठण करायचे आणि हिंदू राम चबुतरावर. पण मंदिर पाडल्याच्या अडीचशे वर्षानंतरही हिंदू हे गोष्ट विसरली नव्हती, कारण श्रीरामाचे जन्मस्थान असलेली मंदिर पाडून मस्जिद बांधली गेली ही गोष्ट हिंदूंच्या पचनी पडत नव्हती.
अठराशे तेरामध्ये पहिल्यांदा हिंदू संघटनांनी दावा केला की पंधराशे अठ्ठावीसमध्ये बाबरने मंदिर पाडून मस्जिद निर्माण केलं होतं. त्यानंतर अठराशे अडतीसमध्ये ब्रिटिश सर्वेअर मोंटगोमेरी मार्टिन यांनी एका रिपोर्टमध्ये नमूद केलं की मस्जिदीचे जे पिलर्स आहेत ते एका मंदिरातूनच घेतले गेले आहेत. रिपोर्ट प्रकाशित झाल्यानंतर बराच हंगामा झाला होता आणि हिंदूंच्या दाव्यानंतर विवादित जागेवर नमाज पठणासोबत पूजापठणही होऊ लागलं होतं. त्यानंतर अठराशे त्रेपन्नमध्ये पहिल्यांदाच अयोध्येमध्ये धार्मिक हिंसा घडल्या होत्या. त्यानंतरही अठराशे पंचावन्नपर्यंत हिंदू आणि मुस्लिम एकाच ठिकाणी पूजा आणि नमाज पठण करत होते. पण अठराशे पंचावन्न नंतर मुस्लिमांना आतमध्ये जाऊन नमाज पठण करण्याची परवानगी मिळाली, पण हिंदूंना ती नव्हती. त्यामुळे हिंदूंनी मुख्य घुमटापासून दीडशे फूट अंतरावर असलेल्या ram चबुतरावर पूजा अर्चा करण्याची सुरुवात केली. त्यानंतर अठराशे पंच्याऐंशीमध्ये हाच मुद्दा घेऊन निर्मोही आखाडा न्यायालयात पोहोचला. त्यानंतर एकोणीसशे चौतीसमध्ये अयोध्येमध्ये पुन्हा दंगली पेटल्या आणि या दंगलींदरम्यान मस्जिदीची एक भिंत पाडली गेली आणि ती पुन्हा बांधलीही गेली, पण नमाज पठण बंद झालं. हा तो काळ होता ज्यावेळी भारतावर इंग्रजांचं राज्य होतं, पण रामभक्त भारताची सामान्य जनता बाबरी निर्माणाच्या चारशे वर्षानंतरही ram मंदिरासाठी लढत होती. त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि लोकांना असं वाटू लागलं की आता सहजासहजी ram मंदिराचं निर्माण होईल. पण कोणत्याही राजकीय पक्षाच्या अजेंड्यावर ram मंदिर निर्माण हे नव्हतंच. पण एकोणीसशे एकोणपन्नास साली असं काही घडलं की सर्वजण आश्चर्यचकित झाले. तेवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या सकाळी विवादित जागेतून मंदिराच्या घंट्यांचे आवाज ऐकू लागले. तेव्हा असं माहीत झालं की प्रभू रामाची आतमध्ये पूजा चालू आहे. हिंदू पक्षाने असा दावा केला की आदल्या रात्री प्रभू रामाची मूर्ती आतमध्ये अचानक प्रकट झाली, तर मुस्लिम पक्षाचा हा दावा होता की रात्रीच्या अंधारात ही मूर्ती तिथे ठेवण्यात आली होती. या घटनेची माहिती मिळताच दोन्ही पक्षाची लोक तेथे मोठ्या प्रमाणात जमा झाली आणि ही गोष्ट तेव्हाचे प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांच्यापर्यंत जेव्हा पोहोचली तेव्हा त्यांनी local district magistrate K K Nair यांना आदेश दिला की ती मूर्ती तिथून हटवून स्थिती पूर्ववत केली जावी. पण के के नायर यांनी या गोष्टीस नकार दिला, कारण त्यांचं म्हणणं होतं की इथे इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी आहे की जर मूर्ती तिथून हटवली गेली तर तिथली परिस्थिती बिघडू शकते. त्यानंतर पुन्हा एकदा सत्तावीस डिसेंबरला के के नायर यांना तशाच प्रकारचं पत्र देण्यात आलं, पण त्याच्या उत्तरात के के नायर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. पण त्यांनी सरकारला एक ॲडवाइस दिला विवादित जागेवरून मूर्ती हटवण्याऐवजी त्या ठिकाणी एक जाळीदार गेट लावण्यात यावा आणि हे उत्तर नेहरूंना पटलं आणि त्यांनी त्यांना तसंच करण्यास सांगितलं. त्यानंतर एकोणीसशे पन्नासमध्ये हिंदू महासभेने श्री रामलल्लाची पूजा करण्याचा अधिकार मिळावा यासाठी फैजाबाद कोर्टात अर्ज केला. त्यानंतर पस्तीस वर्षे हिंदू पक्ष आणि मुस्लिम पक्ष आपल्या आपल्या पद्धतीने विवादित जागा आपल्याला मिळावी यासाठी कोर्टात प्रयत्न करत होते, पण घडले काहीच नाही. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी नंतर rammandir आंदोलनातील अनेक गोष्टी हळूहळू बदलू लागल्या. त्या काळात आर एस एस आणि विश्व हिंदू परिषद आपापल्या पद्धतीने rammandir आंदोलन प्रखर करण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये त्यावेळचे पंतप्रधान राजीव गांधी यांनी मस्जिदीचे टाळे खोलून त्या ठिकाणी पूजा अर्चा करण्याची परवानगी दिली. त्यामुळे मुस्लिम पक्ष नाराज झाला आणि सहा फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये बाबरी मस्जिद ॲक्शन कमिटीची स्थापना केली. आणि त्यानंतर घडलेल्या अनेक गोष्टी आपणाला माहीतच आहेत. भाजपाचे नेते लालकृष्ण अडवाणी यांनी सोमनाथ ते अयोध्या रथयात्रा काढली आणि ज्या दिवशी ही रथयात्रा समाप्त होणार होती त्या दिवशी अयोध्येत मोठ्या प्रमाणात कारसेवक जमा होऊन विवादित ढाच्यावर भगवा झेंडा फडकवला होता. गर्दीला पांगवण्यासाठी त्यावेळच्या मुलायम सरकारने कारसेवकांवर गोळ्या झाडल्या होत्या, ज्यामध्ये अनेक कारसेवक शहीद झाले होते. आणि त्यानंतर तो तो दिवस ज्याला अनेक जण शौर्य दिवस म्हणतात तर काही जण काळा दिवस, सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव दोन लाख कारसेवक अयोध्येत पोहोचले होते. त्यावेळी उत्तर प्रदेशमध्ये कल्याण सिंग यांचं सरकार होतं, तर केंद्रामध्ये पी व्ही नरसिंहराव यांचं. दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी पहिला घुमट पाडला गेला. त्यानंतर साडेतीन वाजता दुसरा आणि चार वाजेपर्यंत तिसरा. त्यानंतर झालेल्या जातीय दंगलीत हजारो नागरिक मारले गेले होते. तर मुंबईत झालेल्या दंगलीमध्ये नऊशे लोक मृत पावली होती. त्यानंतर ही केस कोर्टात चालूच राहिली. कोर्टाने ए एस आय म्हणजे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाला या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले आणि त्या ठिकाणी आधी काय होते याची माहिती घेण्यास सांगितले. ए एस आयच्या रिपोर्टमध्ये हे स्पष्टपणे नमूद करण्यात आलं होतं की ज्या ठिकाणी विवादित ढाचा होता त्या ठिकाणी मिळालेल्या अवशेषानुसार हे सिद्ध होतं की त्या ठिकाणी आधी एक हिंदू मंदिर होतं. या रिपोर्टमुळे पहिल्यांदाच एक सायंटिफिक आधार मिळाला होता की ज्यामुळे हे सिद्ध होत होतं की या ठिकाणी आधी हिंदू मंदिरच होतं. ए एस आयच्या याच रिपोर्टच्या आधारावर कोर्टाने विवादित जमीन तिन्ही पक्ष म्हणजे ram जन्मभूमी ट्रस्ट, निर्मोही आखाडा आणि सुन्नी वक्फ बोर्ड या तिघांमध्ये समसमान वाटली. पण यात कोर्टाच्या आदेशाने तिन्ही पक्ष समाधानी नव्हते. त्यानंतर हे प्रकरण सुप्रीम कोर्टात पोहोचलं आणि तिथेही सात वर्ष या प्रकरणात कोणतीही हालचाल झाली नाही. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये या प्रकरणाशी संबंधित सर्व पक्षांची सुनावणी पूर्ण होऊन त्याच वर्षी नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये सुप्रीम कोर्ट हे आदेश देते की ही विवादित जमीन श्री ram जन्मभूमी ट्रस्टला देण्यात यावी. त्यानंतर पाच फेब्रुवारी दोन हजार वीसला ट्रस्टची स्थापना होऊन प्रत्यक्षात ram मंदिराच्या बांधकामास सुरुवात झाली. मित्रांनो, पंधराशे अठ्ठावीसला ram मंदिर पाडल्याच्या चारशे ब्याण्णव वर्षानंतर त्याच ठिकाणी ram मंदिराचं निर्माण होत आहे. ram मंदिर निर्माणाची ही गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी यासाठीच केला की पाचशे वर्षाचा ram मंदिर निर्माणाचा संघर्ष आपल्यापर्यंत पोहोचावा. आपल्यातील बऱ्याच जणांना ram मंदिर निर्माणाचा हा संघर्ष एकोणीसशे ब्याण्णव किंवा त्याच्या काही वर्ष आधीपासूनच आहे असे वाटत असेल, पण सत्याच्या या संघर्षात पाचशे वर्षांपासून शेकडो जणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली याची माहिती आजच्या पिढीला व्हावी या उद्देशाने हा व्हिडिओ मी बनवला आहे. आणि मी हेच म्हणेन, त्यांनी दिलेली आहुती, त्यांनी केलेली तपश्चर्या ही व्यर्थ गेली नाही. आज आपण नशीबवान आहोत की आपल्या हयातीत ram मंदिराचं निर्माण झालेलं आहे. रामलल्लाची प्राण प्रतिष्ठापना होत आहे. आपण सर्व हिंदूंना आणि भारतीयांना माझी ही नम्र विनंती आहे की बावीस जानेवारीला रामलल्लाची अयोध्येत प्रतिष्ठापना होत असताना आपल्या घरात रामासाठी एक दिवा लावताना या ram मंदिरासाठी बलिदान दिलेल्या लाखो रामभक्तांचे स्मरण जरूर करा. अनेक रामभक्तांप्रमाणे माझीही अशीच अवस्था झाली आहे की माझे पाय अयोध्येच्या भूमीस कधी लागतील आणि कधी मी रामलल्लाचे दर्शन घेईन. आणि आतापासूनच आम्ही अयोध्येच्या दौऱ्याची प्लॅनिंग सुरू केलेली आहे. आणि ज्या रामभक्तांना अयोध्येत पोहोचून रामलल्लाचं दर्शन घेणं शक्य होणार नाही त्यांना आपल्या चॅनलद्वारे रामलल्लाचं आणि अयोध्येचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न मी आपल्या चॅनलद्वारे करणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.